आडला हरी आणि बेडकाचे पाय धरी. त्याचं झालं असं, गेम बनवायला चालू करणार तेवढ्यात आठवलं आपल्याकडे असेट्सच नाही. म्हणजे गेमचा प्लेयर किंवा बॅकग्राऊंड या गोष्टी लागतात की नाही. मग गेम कसा बनवायचा बिना चित्राचा? आता तात्पुरतं काहीतरी पाहिजेच की. म्हणजे एकदा गेमचा प्रोटोटाईप म्हणजे डेमो गेमचा मेकॅनिक झालं की मग माझा आर्टवर्क तिथं टाकणार. म्हणून काय फुकटमध्ये काय मिळतंय का शोधायला लागलो. पण एक तास या उंदराच्या डोक्यावर खाजून खाजून माझी केस गळायला लागली. तरी काय मनाला आवडेल असं काही मिळत नव्हतं. पण पावसाच्या कृपेने शेवटी बेडकानं मला साथ दिली. बेडकानं म्हणजे पिक्सल फ्रॉगनं हो. ह्यो बेडूक देवासारखा धावून आला बघा. याच्याकडे ते होतं जे मला पाहिजे होतं. मग काय, म्हणून म्हटलं आडला अरे आणि बेडकाचे पाय धरी. आता फ्री होतं म्हटल्यावर न लाजता चट्टाटा डाउनलोड करून घेतले. आता कसं या आशाचा तात्पुरती वापर करायचा आणि नंतर फोनचा कव्हर बदलतात तसं बदलायचं याला आपल्या आर्टनं. भेटूया पुढच्या भागात.